आपल्या आईबापाला जीवनामध्ये कधी विसरू नका. आई बाप काय असतात? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ. आई ती आई असते राजा हो, नसती सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही. समुद्राच्या पाण्याची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली आणि या पृथ्वीचा कागद केला ना. लिहिण्याकरता सरस्वती माता जरी बसली ना तरी त्या आई वडिलाची महानता पूर्ण होणार नाही. एवढ्या आकाशाच्या उंचीची ते मायबाप आहेत. आई दुधावरची साय आहे, आई लंगड्याचा पाय आहे, आई वासराची गाय आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. पण साहेब आई विना भिकारी आहे. ज्याच्या जीवनातली आई गेली ना त्यांना विचारावं आई काय असती, आणि ज्याच्या जीवनातला बाप गेला ना त्यांना विचारावं बाप काय असतो. तरुण मुलांनो, बाप नावाची चादर अशी एक असते अंगावरती, ती एकदा जर निघून गेली ना प्रत्येक सकाळ तुम्हाला जबाबदारीची जाणीव करू देईल. साहेब सचिन तेंडुलकरना भारतरत्न पुरस्कार मिळाला आणि सचिन तेंडुलकरला विचारलं, सचिनजी आज तुम्हाला भारतरत्न पुरस्कार मिळालाय, जगातील सगळ्यात मोठ्या आनंदाचा दिवस आज तुमच्या जीवनामध्ये आहे, या आनंदाच्या क्षणाला सचिनजी काय वाटतंय तुम्हाला? सचिन तेंडुलकर म्हणतात, या आनंदाच्या क्षणाला आज माझा पहाडासारखा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता. बाप जर गेला ना, आई तुमचा माहेरातला बाप जगामध्ये राहिला नाही. तुम्ही जर घरी गेलात ना, बाप ज्या ठिकाणी बसायचा आणि त्या पलंगावर त्या पलंगावर पाडलं ना, डोळ्यामध्ये पाणी येतं तुमच्या. घरामधला बाप निघून गेला, घरामधली माय निघून गेली ना, ते घर असं हलकं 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 वाटतं. आई बापाच्या जीवनामध्ये सेवा करा. बापाचं आणि मुलीचं एवढं अतूट नातं असतं, सांगेल तुम्हाला तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल सगळ्याच्या. इथं बसलेल्या मुली आहेत, तरुण मुली आहेत, तुमचा धर्माचा भाऊ या नात्याने एक वाक्य सांगतो, ऐकताल ना?
असा महाराष्ट्रभर फिरणारा भाऊ कुठं मिळणार आहे तुम्हाला? माझ्या ताईंनो, माझ्या बहिणींनो ऐका, भाऊ या नात्याने सांगतो तुम्हाला, शाळेमध्ये जाता आलं तर जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजमध्ये जाता आलं तर जा, नाही तर जाऊ नका. फक्त हिंदू संस्कृतीला कलंक, आईच्या डोळ्यात पाणी आणि आपल्या बापाची मान खाली कधी पुन्हा आयुष्यात होऊन देऊ नका. लय लाडानी सांभाळलं रे त्या बापाने, लय लाडानी सांभाळलं. तळ हाताचा फोड असतो ना, त्या फोडाप्रमाणे सांभाळलं. तुम्ही लहान होता, चालता येत नव्हतं तुम्हाला, तुम्ही चप्पल घातली, ती चप्पल वाजायची. आईच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू यायचे, बापाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू यायचे. तुम्ही चालायला लागल्या त्यावेळेस तुमचा बाप तुमच्याकडे पाहायचा, माझी दिदी चालते, माझी ताईडी चालते, आनंद वाटायचा. पण एक दिवस तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळणारा बाप तुम्हाला तुमचं घर सोडून जाताना पाहतो, ढसा ढसा तो बाप रडतो. तुमचा लग्नाचा दिवस आहे, वराडी मंडळी आलेले, सुंदर असा मंडप टाकलेला आहे, ढोल ताशाचा आवाज झाला, फटाक्याची आकाशबाजी झाली, वराड मंडळी असे येऊन बसलेले आहेत मंडपामध्ये. सूर्यास्तेचा वेळ, लग्न लागलेलं आहे आणि तुम्ही आता गाडीमध्ये बसलाय. गाडीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला सगळे मिळतील. माझ्या ताईंनो, तुम्हाला सगळे मिळतील. तुम्ही मामाच्या गळ्यात जाल, मामाला हंबरडा फोडून रडाल, बाबाच्या गळ्यामध्ये मिठी माराल, मामीकडे जाल, आत्याकडे जाल, चुलत्याकडे जाल, आईच्या सुद्धा गळ्यात मिठी मारून रडाल. पण तुम्ही पाहताल ना, तुम्हाला तुमच्या लग्नाच्या दिवशी तुमचा बाप तुमच्या जवळ दिसणार नाही. तो मंडपाच्या पाठीमागं जाऊन ढसा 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 गुराढोरासारखा रडतोय बाप. पहारीने जमिनीमध्ये जसा घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जातो. बाबा, एका डोळ्यामध्ये पाणी येतं आणि एका डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतो. काय ते माझी मुलगी नंदायला चालली. ह्या वेदना फक्त ज्यांना मुली आहेत ना त्यांना कळतील. मुली बेचाळीस कुळाचा उद्धार करते साहेब. सासर ते एकवीस आणि माहेरचे एकवीस जुने हा बेचाळीस कुळाचा उद्धार करते. बापाकडे तुम्ही जाल, बापाला पाहिल्यानंतर बापाच्या गळ्यामध्ये मिठी टाकाल आणि धाय मलुकून रडणार, बाबा पप्पा येते.
तुमच्या डोळ्यातल्या पाण्याने बापाच्या अंगावरचा रुमाल ओला होतो, बापाचा सदरा ओला होतो. माझ्या ताईंनो, तुमच्या बापाच्या डोळ्यातल्या पाण्याने तुमची ओढणी ओली होती. ढसा ढसा तो गुराढोळासारखा बाप रडतोय. एवढा जीव तो बाप लावतो ना, म्हणून त्या बापाची मान समाजात कधी खाली होऊन देऊ नका माझ्या ताई. आज कीर्तनकार महाराज येतात, निघून जातात, आवर्तन खूप झाले साहेब. समाजामध्ये परिवर्तन होणं हा महत्वाचा मुद्दा आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. अतिशय सुंदर नियोजन केलं. आईवडिलाची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि आपला असा अखंड हरिनाम सप्ताह चंद्र सूर्य असेपर्यंत असाच राहो, हीच मारुतीरायाकडे आज हात जोडून मी प्रार्थना करतो.